फोटो.
हे काय असं दिसतंय मला झालं.
ते आता काय साडी काढायच तयार नाही तर.
काय बोल रहे वीडियो? हम दोनों अलग अलग वीडियो बनाएंगे.
Fashion show.
Fashion show करेंगे और मैं तो इसमें बहुत अच्छी दिख रही हूँ.
हा हो. त्यात होय.
भैया, मग आपण सगळेच हिंदी बोलायला लागलो होता.
बरंच आहे लाल एक, परत राणी कलर येतोय, चॉकलेटी येतोय, जांभळा येतोय.
नहीं, इधर आने के बाद हिंदी बोलना पड़ता है सब दुकान में.
थोडं थोडं आप सीधे खड़े रहो.
हा, सगळ्यांनी अगोदर ती सिलेक्ट केली. हा, त्यातल्याच तेवढ्या साड्या, बाकीच्यातल्या नाही त्या.
बहुत अच्छी लग रही है आप.
साड्या
ये मैं ना रक्षाबंधन को मेरा भाई जब पैसा देगा ना था.
छान वाटतं तुम्ही.
त्याच या.
वाटते ना छान?
नसणार चांगलं तर साडी चांगलं वाटणार ना.
ऐसे ही नहीं हाथ में लेकर बैठी थी मैं, ऐसे ही नहीं थी लेकर. देखो, हाँ.
आप दोनों इधर देखिए, फैशन शो में जाने वाले हैं आप ये दोनों.
अच्छी दिख रही है ना? मैं तो कैसे दिख रही है, दिखाओ.
बहुत अच्छा. बहुत अच्छा.
हाँ, हम हंसते हैं ना तब किसी को दर्द होता है, इसलिए हम बहुत अच्छे हंसते हैं.
काय
देखो, दर्द हो गया, किस किस को दर्द हो गया देखो. हम रोते हैं तो वो हंसते हैं और हम हंसते तो मैं यही साड़ी लूंगी अभी. छान दिख रही ना?
घेऊ का?
मस्त लग रहा है, एक नंबर कलर है.
ए बाई, घेऊ का? हाँ?
बरं.
हम्म? कर की बंद.
हो दुर्गा मॅडम.
कॉफी.
पैसे तर नाही आपल्या काही बजेटमध्ये तेवढं घ्यायचं.
मॅडम, कॉफी घ्या. हा, thank you.
ते छान छान डिझाईन तरी काय
दिसतंय का चांगलं? घेऊ ना? मला बी असं क- आता असं वाटतंय की जरा छान दिसतंय
नाही, छान वाटतंय ना? तोंडाचंही मोठं आहे ना तुमचं, त्यामुळे ते छान वाटतंय.
हा.
ह्यात पण छान वाटतं.
अजून ह्यातलं काय वेगळी डिझाईन आहे का? अजून एक दोन बघायच्यात का? बघा.
बघा.
हे बघा ना बंद.
हम्म.
ते मला म्हणते ना, पैसे पाठवायला लावलं म्हणे तो, आणि मी सांगितलं नव्हतं डाक करायच्यात म्हणून.
मी रात्री छान आहे, घरीच केलता.
साबुदाणा वडा आहे ना?
तुला काय खायचंय सांग.
हा.
काय घ्यायचं कुणाला? बघ की दुसरं काय पाच.
मिसळपाव आहे ना? एक मिसळपाव द्या.
दोन मसाला डोसा, एक साबुदाणा वडा आणि एक मिसळ.
येस. आता आम्ही अं, इथं जेवायला आलोय. अजून काय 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 खरेदी केलं बरंचसं. साड्या घेतल्या, कानातलं घेतलं आणि आता इथं जेवायला आलोय. मस्तपैकी जेवतो.
आणि मग जातो घरी. काय का नाही ग? शाबूस तांदूळाचा वडा घेतला, हिने मसाला डोसा घेतला, हिने घेतला मसाला डोसा, मी घेतली मिसळपाव.
आपण काय घेतलं?
कोच काळे साहेब बघा,
होय कोच पण आणि तुम्ही तरी काय मिसळ पाव खाताय? हा
कोचनीच सांगितलं खा काय खायचं ते. मला म्हणलं बरं आहे की कोच बी खातो तू बी खाते ते.
बादली ना घरी जाऊन म्हणजे बादली बादली घरी. होय, नवीनच पद्धतीत दिलंय.
हम्म चला मिसळ खायला, तुमचं आल्यावर तुम्ही खावा. काय म्हणली तू?
ह्यांचं जुना कस्टमर आहे आम्ही.
डिस्काउंट दे त्यांना आपल्याला.
डिस्काउंट नाही द्यायचे
माझ्या दुकानदाराने कसं दिलं शंभर शंभर रुपये. हे झाला, हेला आलाच नाही. या खायला सगळेजण.
गाणे लागते.
चहा घ्या, चहा घ्या.
ह्याचा काढा ना आधी.
हॉटेलमधनं डायरेक्ट मैत्रिणींना आता रॉयल किचन हाऊसमध्ये आलोय. आणि कशाला आलोय ती पण सांगते. काय ग?
चार हजार चारशे चाळीस घ्यायचेत ना?
तर इथं इथनं आम्ही हे बाऊल खरेदी केले इथं मोनाच्या बंगल्याची वास्तुशांती त्यासाठी. जर माझ्या कुठल्या ताईसाहेबांना असं जर काय खरेदी करायचं असेल ना तर नक्की इथं एकदा भेट द्या आणि रिजनेबल रेटमध्ये या. बॉक्स वगैरे बघू शकता तुम्ही कसा आहे हा बॉक्स आहे. आणि हे आम्ही घेतले ते आता तिला जेवढे पाहिजे तेवढ्याची बुकिंग करायची आहे. एकशे दहा लागणार आहे इथं, तर एकशे दहा घेतलं ते इथं. आणि ह्याची प्राईस बघा किती, हो का, एकशे तीस रुपये प्राईज आहे ह्याची सेटची. आणि अजून कमी करून काय लावतात ते. तर नक्की एकदा भेट द्या.
गाडी आणायची घेऊन जायचं.
बॉक्स पॅकिंग करायची गरज नाही, काय नाही काय नाही काय नाही, डायरेक्ट आयतं असतं सगळं. आणि प्रत्येक वेळेस आलं की मी दाखवतच असते तुम्हाला सगळ्यांना, कारण का असू द्या ओ, मैत्रिणीचं दुकान आहे माझ्या.
आम्ही पण आलोय खरेदी करायला.
पण तुला कसं वाटलं माझ्या मैत्रिणीचं दुकान?
भारी वाटलं अहो. खूप काय घेऊ वाटतंय मला.
नक्की
स्टीलची भांडी बघितलं घेऊ वाटतात.
तुझ्या बंगला बांधल्यावरती ती इथंच यायचं आपण झाल घ्यायला.
येऊ की अहो.
आता त्यांच्या बंगल्याचं काम चाललंय लताच्या ह्यांच्या बी. दोन मजली दोन बंगल्यांची कामं चालले तिच्या.
कॅमेरा देताना तुम्ही काकांना सांगते.
हा तेवढा आहे.
हे असं एकंदरीत असतं. इथनं ट्रॉल्या वगैरे नेलते मी, मोनाला पण इथंच घेऊन आली. तुला काय सांगितलं होतं तिथं पसंत पडन, मग इथं म्हणलं होतं का नाही पसंत पडन? पहिल्यांदा तोंडात नाव काय आलं?
हा.
हा चला,
इकडे इकडे पुढं.
माझी साडी काढ ना बाळा. चल आता इथं दुकानावर आलो मैत्रिणींना. माझी साडी काढावं लागेल. चावी धर, चावी हुडको. दाजी दुकानात काहीतरी करतात इथं, रिपेरिंग चाललंय तो का. मनीषा जाधव.
आम्हाला मशीन रिपेअर करायची.
नका.
काय करताय दाखवा. थांबा एक मिनिट या. हे असं सगळं रिपेअरिंगचं असतं मैत्रिणींना. आणि बॅटरी माझी तीन टक्के राहिली, कुठल्या बी क्षणी ना स्विच ऑफ होऊ शकतो मोबाईल.
या, होय, हो.
आमचा सगळा लॉटच आला इथं. आणि हा, आणि इथं असं सगळं हात काळं करतात तुमचं दाजीन, दिवसभर उभा असतात.
वाटत झालं हम्म. या
काय नका देऊ, तेवढं ब्रशचं पॅकिंग द्या आपलं दात घासायला घरी जाऊन.
असं आहे ना.
दात घासायचं ना.
मग काय,
हम्म.
या. तर मी तुमच्याकडून तीन हजार रुपये कशाला घेतलं होतं माहितीये का?
कशाला?
लता दाव ग, काढ आपली पिशवी.
तुम्हाला सरप्राईज आणलंय त्यांनी.
तीन हजारात काय
पंचमी नाही का आली?
नटाय सामान
आणि हात हात काळा नका लावा.
नाही झाली.
हा.
नाही म्हणलं.
अजून सरप्राईज दाखवा की.
आणि ही
हा?
काही आणलं
तीन हजार ते एवढे येते बघा. कुणाला ऑर्डर पाहिजे असेल तर सांगा.
छान आहे का कानातलं?
हा, कानातलं आणि एक साडेतीन हजार.
ते आधी कसं आहे ते सांगा.
हं?
कानातलं बघा,
नाही नाही, छान आहे. खरं आहे का नकली आहे?
बघा बरं सोन्याचं आहे काय.
तुम्हाला कसलं वाटतंय सांगा काढ काढ.
काढून दिल्याशिवाय करणार नाही, पागळावल्याशिवाय
मग माघारी येतच नाही.
पागळावल्याशिवाय करणार नाही.
तर मैत्रिणीनं दाजींना मी पेमेंट सोडायला सांगितलं तुम्हाला, आणि ह्यांनी मला सोडलं तीन हजार रुपये. अक्क त्याला म्हणलं तुमच्याकडे काय असतील ती द्या. आणि आता डायरेक्ट दुकानात आली, रिपेअरिंगचं ह्याचं दाखवलं. बरेच जण विचारतात आका दुकान काय बंद केलंय का? अजून तर नाही केलं बंद.
हम्म.
दाजींचा काय धरावाय नाही बंद करायचा. रिपेअरिंगचं वगैरे चांगलं चालतं, माणसं येतात.
योग आल्या बघू.
हा हा रिपेअरिंगचं सगळं काउंटर आहे त्यांचं. आणि मग आता जाऊ का?
येस.
कानातलं चांगले का?
हे लय छान आहे.
अहो सोन्याचं आहे शपथ, देवा शपथ.
घे बस. मग असं
मग आम्हाला कॉपी सांगा की आता ह्या गोष्टी बायांना.
बसा इथं. इथं बस.